अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
एक कलम भाऊ तेरा एक कलमीनुसार जोपर्यंत संविधान लागू होईल तोपर्यंत पूर्वीचे असलेले कायदे पूर्णतः शून्य होतील. बरोबर तर भाऊ? हरिभाऊ राठोड, संविधान एक कलमचं तेरा ए आणि वो तेरा एम I स्पष्टपणे लखवेल येतं की जोपर्यंत संविधान लागू होतं वर पूर्वी पूर्णतः कायदा रद्द वेगे. पण भिया स्वातंत्र्य देश वेगोतो आम एकोणीसशे बावन्न वाट सहा तिथे वो टाइमला पंडित जवाहरलाल नेहरू आणि बाबासाहेब आंबेडकर सोलापूर सेटलमेंट करार केले, आम्ही विमुक्त केले. अन्याय काही वो विमुक्त करारे माही हमार सर्व पाच वाटे धरी पाच તમાર શૈક્ષણિક, તમાર આર્थिक, તમાર સામાજિક પરિસ્થિતિ સુધારે वास पाच कलमी कार्यक्रम सुधारा ठरवतो. वो पाच कलमी कार्यक्रम देवाचं शासन पूर्णपणे हमारे अपयशी रेगो. हा एक हमा पर अन्याय रेगो.
काहीच आपण आता एक घंटा उपोषण आहे तर
पाच दिला, दिला आणि आंध्रा तो बाकी उर्वरित केला. असो सारी ही समाज व्यवस्था पण आणि ही हैदराबाद गॅझेट गॅझेट म्हणजे हमार आर्थिक, सामाजिक, भौगोलिक रचना. तुम कतरा श्रीमंत छो, तम તમાર રાહનીમાન कसो छ, તમાર ખાદ્ય સંસ્કૃતિ કાંઈ છે, તમાર લોકસંખ્યા કઈ છે, સારી વાતે વતાડે વાળો म्हणजे ही हैदराबाद गॅझेट. आणि वो गॅझेट म्हणजे पान नंबर चोवीस पर लखलेले तर की गोर बंजारा समाज, लंबाडी समाज वो काळे माई मराठवाडा माई कोणी तो हैदराबाद संस्थाने माई एक लाख बहात्तर हजार तीनशे लोकसंख्या समाज हमारे आणि वरनुसार आम शेड्यूल ट्राईबचा. पण भिया तर वाट देखो, आज स्वातंत्र्य माध्यम सुद्धा जवळपास अठ्याहत्तर वर्षे वेगे, पण गोर.
समाजे पर अन्याय करो, पेलो अन्याय काय वेरो तो आता संविधान अभ्यासक हरिभाऊ राठोड आमेलेच, माजी खासदार, बंजारा टायगर राष्ट्रीय अध्यक्ष आमेलेच आत्माराम भाऊ जाधव, ये तमेन मारपेक्षा जास्त बोलेवाळ। ये हमा पर पेलो अन्याय वियो। जर समजा देश एवढी स्वतंत्र वेरो तो, पण तम हम जे इंग्रजेर विरोधे माई गोरमाटी इंग्रजेर गुलामी स्वीकारे कोनी, इंग्रज तो उंदू पर अठराशे एकाहत्तर माई।
गाडी जाय गाडी कोई भी रो तो कोई जाय दो।